हा बलकोवा बांबू आहे आणि याला नवीन सूट आहेत, कोंब आलेले आहेत बघा. एक, दोन, तीन, चार, तिकडे एक पाच, हा एक सहा, हे सात, आठ, नऊ आणि खाली एक दहा. तो एक तिकडे एक दिसायला अकरावा, याला पण आले आहेत. असं पावसाळ्याच्या दिवसात याला नवीन नवीन कोंब येतात, सूट येतात आणि त्यामुळे बांबूची वाढ, बेटाची वाढ बराबर होते. अरे इथं काय झालेलं आहे, दाट झालेलं आहे हा, त्यामुळे याला काही आले नाही, तर पण एक दिसत आहे आणि याला पण दोन आलेले आहेत, तीन तीन दिसत आहेत इथं. हा एक आहे. तर पावसाळ्यामध्ये बांबूला नवीन शूट येतात, त्यामुळे बांबू बेटाची संख्या वाढते आणि त्यापासून आपल्याला दरवर्षी काही न खर्च करता बांबूपासून उत्पन्न मिळू जाते. फक्त दोन तीन वर्ष त्याला थांबावं लागते. इथं पण आले आहेत दोन नवीन शूट. इकडे पाहूया, इथं फार हे दोन झाडं जवळ झाल्यामुळे ते वाढ झाली नाही. पहा, या बांबूला पण आहे. प्रत्येक प्रत्येक बेटामध्ये नवीन नवीन शूट आलेले आहेत. इथं आलेत काही नवीन, याला पण दोन आलेत. याला एक दिसत आहे. इथं पण आहे, तीन दिसत आहेत, चार चार दिसत आहे नवीन नवीन शूट. इथं पण एक आहे, एक दोन, याला पण आले आहेत नवीन शूट. इथं एक दोन तीन दिसत आहेत.
असे एकूण बांबूला भरपूर पावसाळ्याच्या दिवसात सूट येतात नवीन नवीन. तर या बांबूला एक, दोन, तीन, चार, पाच, पाच सूट, तो एक सहावा आणि तो एक सात, इकडं आठवा, आठ सूट झाले आहेत. हे आपण पूर्ण क्षेत्र लावलं होतं बांबूचं हे, पण यामधली बांबू काही जळून गेली पाणी न भेटल्यामुळं. आता पा ह्या पण याला आले आहेत.